नव्या जुन्या गोष्टींची सांगड घालत अगदी जिव्हाळ्याचे विषय असो किंवा विषय असो गंभीर, अशीच तुमची साथ आहे म्हणून तर आम्ही पण असतो नेहमीच खंबीर. प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याचा आमचा असतो अट्टहास, कारण तुम्ही आहात आमच्यासाठी खास. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँक लिमिटेड, घुलेवाडी. मुख्य शाखा घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मार्केट यार्ड शाखा संगमनेर, मेन रोड शाखा संगमनेर, घारगाव शाखा संगमनेर, साकूर शाखा संगमनेर, तळेगाव दिघे शाखा संगमनेर, इंजिनिअरिंग कॉलेज विस्तार कक्ष संगमनेर खुर्द शाखा तसेच आश्वे बुद्रुक, तालुका संगमनेर. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँक लिमिटेड, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. Chairman Shri Sudhakar Madhavrao Joshi, vice chairman advocate Nanasaheb Gangadhar Shinde तसेच विद्यमान संचालक मंडळ.
सी 24 तास या वृत्तवाहिनीचा 11वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट रोजी साजरा होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय सी 24 तास ही तालुक्यातल्या, त्यातल्या त्यात मी शाविद शेख यांचं नाव घेईल, तालुक्यातल्या सर्व गोष्टी आहे, म्हणजे कुठलं चांगलं काम असेल, कुठली एखादा या आपल्या संगमनेरमध्ये एखादा मोठा इव्हेंट होणार असेल, एखादी दुःखद घटना असेल, एखादा सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नाला आवाज फोडण्याचं काम असेल, या सर्व ठिकाणी शाविद शेख नेहमी पुढं असतात आणि आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून ते जनतेचा आवाज खऱ्या अर्थाने सर्वांपर्यंत पोहोचवतात. माननीय लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून सर्व सहकारी संस्था काम करत आहे. त्याच्यामध्येच आमची सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँक आहे. बँकेचे देखील विविध उपक्रम असतात आणि या सर्व उपक्रमांना प्रसिद्धी देण्याचं चांगलं काम शाविद शेख यांच्यामार्फत होतं. निश्चितच आपला 11वा वर्धापन दिन जो साजरा होतोय याला मी बँकेच्या वतीने, अमृत उद्योग समूहाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. 15 ऑगस्ट रोजी आपण देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन देखील साजरा करतोय आणि त्याच दिवशी या वृत्तवाहिनीचा वर्धापन दिन आहे. अतिशय चांगला योगायोग आहे. मी सर्व बँकेच्या सभासदांना, बँकेच्या सर्व खातेधारकांना, सर्व स्टाफला या 15 ऑगस्टच्या निमित्ताने, त्याचबरोबर वृत्तवाहिनी सी 24 तास यांना व 11व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.